Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास शुक्रवार संबंधीचाच समावेश असणार आहे. शुक्रवारच्या दिवशी कुठल्या vastutips फॉलो कराव्या, कुठली कामं करावी, हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण शुक्रवार म्हटलं तर प्रत्येकाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा मानला जातो. आता बघायला गेलं तर प्रत्येक वारानुसार वेगवेगळी देवता असते आणि तशा पद्धतीने जर आपण दररोज काही छोटे छोटे उपाय केले तर त्या त्या ग्रहाचा आपल्यावर शुभ परिणाम होण्यासाठी मदत मिळत असते. त्यातली त्यात शुक्रवार म्हटलं तर खास माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. प्रत्येकाला वाटतं की आपली आर्थिक परिस्थिती ही नेहमी चांगली असावी, आपल्याला कधीही कर्जाचा सामना करायला लागू नये किंवा आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये असं प्रत्येकाला वाटतं, पण तसं होत नाही. बऱ्याचदा तसं वाटूनही आपले जे प्रयत्न आहे ते अपयशी ठरतात, आपल्यावर कर्जाची समस्या निर्माण होते किंवा मग एखाद्या वेळेस आपली परिस्थिती चांगली असते पण हळूहळू ती बिघडत जाते आणि त्याचं कारणही आपल्याला समजत नाही. आपण पैसा कमावतो पण तो कमवल्यानंतर गमवावा देखील लागतो, मग आजारपण येतं किंवा अन्य काही कारणास्तव आपले ते पैसे खर्ची होतात. म्हणूनच आपल्यावर लक्ष्मी मातेची कृपा असणं गरजेचं आहे. माता लक्ष्मीचा आपल्यावर कोप होऊ नये जर असं वाटत असेल तर नक्की शुक्रवारच्या दिवशी काही गोष्टींचं पालन करणं अतिशय महत्त्वपूर्ण ठरू शकतं. तर बघा, शुक्रवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं असतं किंवा या व्यतिरिक्त तुम्ही लवंगाचे एक दोन थेंब, लवंगाचं तेलही मिळतं, त्या लवंगाच्या तेलाचे एक दोन थेंब जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले किंवा आपलं जे साधं दूध असतं ते जरी एक ते दोन चमचा, छोटासा जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा भरून घेतला, एक भरून घेतला आणि तेवढं दूध जरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि तशा पद्धतीने आंघोळ केली तर निश्चितच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर शुक्रवारच्या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. अगदीच पांढरे रंग घालणं शक्य नसेल तर कुठलाही शुभ रंग तुम्ही घालू शकतात, पण शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे जर आपण त्या दिवशी घातले तर शुक्र ग्रह जो आहे त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्यावर पडायला मदत होते. नाही जर कपडे तुम्हाला पांढऱ्या रंगाचे घालणं शक्य झालं तर तुम्ही पांढऱ्या रंगाचा रुमाल देखील जवळ ठेवू शकतात. अशा पद्धतीने जरी केलं तरीही चालणार आहे, त्याने देखील तुमचा शुक्रग्रह मजबूत होणार आहे. शुक्रग्रह म्हटलं तर धन, संपत्ती, ऐशो आराम, लक्झरियस लाईफ आपण म्हणतो ना, त्याच्याशी संबंधित असतो आणि म्हणूनच हा शुक्रग्रह आपला चांगल्या स्थितीत असणं गरजेचं आहे आणि तो चांगल्या स्थितीत आणण्यासाठी छोट्या छोट्या vastutips फॉलो करणं देखील गरजेचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम जे असतं ते म्हणजे आपल्या घराची स्वच्छता. तर नेहमी आपलं घर आपल्याला स्वच्छच ठेवायचं आहे. घर म्हटलं तर पसारा हा होणारच आहे, पण वेळोवेळी जर तो आवरून घेतला तर निश्चितच माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. आणि घराकडे आकर्षित झाल्यानंतर जे महत्त्वाचं स्थान मानलं जातं ते कुठलं, तर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो किंवा आपलं प्रवेशद्वार, आपला उंबरठा. त्यामुळे या बाबतीत देखील काही काळजी घ्यायची आहे.
आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी चुकूनही चप्पल बूट ठेवू नये. जर ते ठेवायचेच असतील, दुसरीकडे जागा नसेल तर तुम्ही ते शू रॅकमध्ये ठेवू शकतात किंवा एका ठिकाणी जागा करून व्यवस्थितरित्या ते मांडू शकतात. पण अगदीच अस्ताव्यस्त आपण जर दरवाजासमोर ते ठेवले तर माता लक्ष्मी देखील कुठेतरी नाराज होत असते, म्हणून ही काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्या दारासमोर तुळस नसावी. आता दारासमोर प्रत्येकाच्या तुळस असावी हे तुम्ही ऐकलं असेल, पण ती तुळस ठेवताना थोडीशी तिरकस पद्धतीने ठेवा. अगदीच दारासमोर जर ती ठेवलेली असेल तर त्याने द्वारवेध देखील निर्माण होऊ शकतो. म्हणून अंगणात तुळस असावी, पण मुख्य दरवाजाच्या अगदीच समोरासमोर नसावी, ही काळजी घ्या. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं तर आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा, हळदीचं लेपन करायचं. नाही हळदीचं लेपन दर शुक्रवारी दर गुरुवारी करणं शक्य झालं तर कमीत कमी हळदीच्या दोन उभ्या रेषा तरी तुम्हाला उंबरठ्यावर दोनही बाजूने मारायच्या आहे. त्यानंतर आपल्याला जो आपला मुख्य दरवाजा आहे तिथे शुभलाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढलं तर मंगलमय वातावरण होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये जो धूप आहे किंवा जी अगरबत्ती आहे ती शक्यतो शुक्रवारच्या दिवशी तुम्ही गुलाबाच्या सुवासाची लावण्याचा प्रयत्न करा. बघा, गुलाब म्हटलं तर माता लक्ष्मीला प्रिय आहे, कमळही प्रिय आहे, तसंच गुलाब देखील प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जर सुवासिक अगरबत्ती आपल्या घरामध्ये जाळली तर त्याच्या वासाने देखील माता लक्ष्मी आकर्षित होत असते, घरामध्ये कायमचं वास्तव्य देखील करते. तर ही देखील विशेष काळजी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर बघा, प्रत्येक घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो हा असतोच असतो, पण जर तुमच्याकडे अजूनही माता लक्ष्मीचा फोटो नसेल आणि जर तुम्ही आणण्याचा विचार करत असाल तर माता लक्ष्मीचा फोटो आणताना माता लक्ष्मी कमळाच्या फुलावर बसलेल्या अवस्थेत आहे असा फोटो आणायचा आहे. दोनही बाजूला हत्ती आहे असा फोटो तुम्हाला घरी आणायचा आहे. बघा, शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीचा फोटो खरेदी करून आणणं खूप शुभ मानलं जातं. तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर हरकत नाही, शुक्रवारच्या दिवशी तुम्ही त्या फोटोची पूजा करू शकतात. पण ज्यांच्याकडे नाही आणि आणण्याचा विचार करत असाल तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी नक्कीच तो फोटो घेऊन येऊ शकतात. धूप दीप अगरबत्ती ओवाळून झाल्यानंतर काहीतरी गोडाचा पांढऱ्या रंगाचा प्रसाद देखील तुम्ही फोटोसमोर ठेवू शकतात. त्यानंतर आपल्या सौभाग्यामध्ये सुखामध्ये वाढ होण्यासाठी काय करायचं तर बघा, शुक्रवारच्या दिवशी एक रुपयाचं नाणं घ्यायचं आणि आपला जो देव्हारा आहे त्या देव्हाऱ्यामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचा आहे. आता त्यानंतर माता लक्ष्मीची जी काही तुम्हाला पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करून किंवा मग अत्तर वगैरे आपण फोटोंना देखील लावत असतो, तशा पद्धतीने जशी तुम्ही पूजा करत असाल तशी करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या नाण्याची तो जर त्यानंतर ते जे नाणं आपण घेतलेलं आहे त्या नाण्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता फुलं अर्पण करायचे आणि त्यानंतर हे जे एक रुपयाचं नाणं आहे ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर दिवसभर रात्रभर तसंच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी शनिवारच्या दिवशी अंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेचच ते जे नाणं आहे ते उचलून घ्यायचं आणि एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं. आणि त्यानंतर हे जे एक रुपयाचं नाणं आपण गुंडाळून ठेवलेलं आहे तो कपडा जो आहे किंवा ती जी पोटली आहे ती जवळही बाळगू शकतात किंवा आपल्या तिजोरीतही तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने करून बघा, निश्चितच सौभाग्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त तुमचं कामाचं ठिकाण असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलं तरीही चालणार आहे. त्यानंतर बघा, आता माता लक्ष्मीची कृपा असणे म्हणजे फक्त आपल्याकडे पैसा अडका असणे इतकं त्याला महत्त्व नसून तर आपलं आरोग्य ही देखील खरी धनसंपत्ता आहे. त्यामुळे आपलं आरोग्य देखील उत्तम राहणं तितकंच गरजेचं आहे. आपलं आरोग्य उत्तम राहिलं तरच आपण काहीतरी काम करू शकतो आणि त्याला यश मिळू शकतं. आता जर तुम्हाला आरोग्य कायमस्वरूपी उत्तम राहावं असं वाटत असेल तर एखाद्या शुक्रवारच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये शंख अर्पण करू शकतात. बघा, गुपचूप त्या ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे, प्रत्येकाला सांगत फिरायचं नाही. तुम्हाला न्यायचं आहे ना तर तुम्ही माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांच्या मंदिरामध्ये हा जो शंख आहे तो त्या ठिकाणी नेऊन अर्पण करू शकतात. त्यानंतर माता लक्ष्मीला काहीतरी एखादा गोडाचा पदार्थ देखील तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर आपल्या आरोग्यासाठी तिथे प्रार्थना करायची आहे, घराच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची आहे. असं जर तुम्ही केलं एखाद्या शुक्रवारी तर निश्चितच आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर बघा, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होण्यासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं लहान मातीचं भांडं लागणार आहे. तुम्ही पंती घेतली तरीही चालेल किंवा मातीची छोटी छोटी भांडी देखील आज बाजार आजकाल बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. तर तसं एक छोटंसं मातीचं भांडं घेऊन यायचं. ते आणल्यानंतर काय करायचं, ते स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यानंतर त्या भांड्यामध्ये तांदूळ भरायचे. तांदूळ भरल्यानंतर त्या तांदळावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि एक हळकुंड ठेवायचं. आता हे सगळं झाल्यानंतर त्यावर एक झाकण ठेवायचं, एक प्लेट ठेवून द्यायची आणि त्यानंतर माता लक्ष्मीची एखादी सेवा करायची. मग तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकतात, कुंजिका स्तोत्र म्हणू शकतात किंवा माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो देखील तुम्ही म्हणू शकतात. अशी सेवा आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये जे तांदूळ ठेवलेले आहे आणि नाणं ठेवलेलं आहे त्यावर करायचे आहे. आता सेवा करून झाल्यानंतर काय करायचं, हे जे भांडं आहे ते घेऊन आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरात जायचं आहे. आता तुम्ही छोटीशीच पंती घेतलेली असेल, त्यामध्ये थोडेसेच तांदूळ बसणार आहे, ते तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात तसंच ठेवून आलात तरीही चालणार आहे हळकुंड आणि एक रुपयाच्या नाण्यासोबत. पण जर तुम्ही मातीचं मोठं भांडं घेतलेलं असेल तर त्यामध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढे तुम्ही ठेवू शकतात आणि ते जे तांदूळ आहे ते एखाद्या ब्राह्मणांना तुम्ही दान करायचं आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात. आता अगदीच तुम्हाला पंतीत करायचं असेल तर तेही करा, पण मग ते अर्पण करताना माता लक्ष्मीच्या मंदिरात करा आणि थोडंसं मोठं भांडं असेल तर ते तांदूळ तुम्ही ब्राह्मणांना अर्पण करू शकतात किंवा दान म्हणून ते देऊ शकतात, पण त्यामध्ये आपल्याला तांदूळच ठेवायचे आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आपल्या कामामध्ये यशप्राप्ती होण्यासाठी देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे. त्यासाठी दानाचं विशेष असं महत्त्व आहे. जर तुम्हाला दान करायचं असेल तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी नक्कीच पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचं दान करू शकतात. मग जसं की तांदूळ आहे, साखर आहे, रवा आहे किंवा या व्यतिरिक्त वस्त्र जर तुम्हाला दान करायचे असतील तर तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र देखील दान करू शकतात, कारण दानासारखं श्रेष्ठ काहीही नाही. त्यामुळे जे आपल्याला शक्य होईल ते तुम्ही शुक्रवारच्या दिवशी दान करू शकतात. त्यानंतर बघा, आपल्या व्यवसायात आर्थिक लाभ मिळवण्यासाठी किंवा प्रगती होण्यासाठी छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळी शुक्रवारच्या दिवशी लवकर उठून अंघोळ करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि एका आसनावर बसून माता लक्ष्मीचा एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कमलात्मक बीजमंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा जो मंत्र आहे तो कमीत कमी अकरा वेळेस आणि जास्तीत जास्त एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. दर शुक्रवारी किंवा दररोज करायला हरकत नाही, पण कमीत कमी दर शुक्रवारी जर तुम्ही एक माळ जप या मंत्राची केली तर निश्चितच तुमच्या व्यवसायामध्ये आर्थिक लाभ होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, शुक्रवारच्या दिवशी आपल्याला कुठल्या vastutips फॉलो करायच्या असतात हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.